कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाडमध्ये सततच्या मुसळधार पावसामुळे सावित्री नदीने धोकादायक पातळी ओलांडलेली आहे. परिणामी महाड शहरातील सखोल भागांमध्ये पाणी शिरायला सुरुवात झाली असून दस्तूर नाका परिसरातही पाणी भरल्याचं दिसून येतंय. महाडकरांना आता पूरसदृश्य परिस्थितीचा सामना करावा लागतोय. प्रशासनाकडून परिस्थितीवरती लक्ष ठेवण्यात येत आहे. मात्र पावसाचा जोर असाच कायम राहिल्यास पूर परिस्थिती अधिक गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे.
आम्ही महाडच्या सुकड गल्ली या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आता खूप मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. आमच्या शाळेलाही सुट्टी दिलेली आहे. असं वाटतं की पाणी येऊ नये आणि महाडकरांचे नुकसान होऊ नये, कारण की महाडमध्ये दरवेळीप्रमाणे जास्त खूप पाणी येतं आणि मोठ्या प्रमाणात लोकांचे नुकसान होतं.
तसं महाड आणि पूर याचं नातं खूप जवळचं आहे आणि उत्तव हा जो शब्द आहे तो मराठी भाषेला महाडकरांनी दिलेला आहे. पण 2021 नंतर याची सगळी समीकरणं बदलली आणि आता पूर म्हटलं की महाडकरांना धडकी भरती आहे. प्रशासन खूप अलर्ट मोडवर आहे. वेळोवेळी भोंगे दिलेले आहेत आणि त्यामुळे सगळे महाडकर सतर्क आहेत. परंतु नदीवर येऊन पाणी बघण्याचा जो आनंद आहे तो वेगळा असतो. किती पायऱ्या राहिल्यात या प्रश्नाचं उत्तर शोधत बसणारे महाडकर आहेत. सुकट मार्केटमध्ये पाणी आलं की काही खुणा दिसू लागतात आणि त्यानंतर महाडकर जागे होतात. परंतु 21 नंतरच्या पुरानंतर आता महाडकरांनी खूप स्वतःची काळजी घेतलेली आहे, कारण की 21चा जो पूर होता त्यामुळे महाडकर जवळपास 15 वर्ष मागे गेले. पुन्हा एकदा ते दुर्दैवाचे दिवस येऊ नयेत आणि ती काळरात्र येऊ नये असं मग प्रत्येक महाडकराला वाटतं. आता सावित्रीने थोडंसं रौद्ररूप धारण केलेलं आहे. घाटमाथ्यावर प्रचंड पाऊस आहे आणि कुठल्याही क्षणाला महाडच्या बाजारपेठेत पाणी शिरेल. प्रार्थना आहे ईश्वराजवळ की हे पाणी गंमत म्हणूनच राहावं, महाडच्या कुठल्याही घराघरामध्ये शिरू नये, ही ज्या निमित्ताने अपेक्षा आहे. सगळ्यांना उत्सुकता आहे की पाणी किती वाढते, पण काही काळ पाणी स्थिर आहे. महाडमधला स्थानिक पाऊस थांबलेला आहे, परंतु हवामानाच्या अंदाजानुसार पावसा रेड अलर्ट दिलेला आहे, शाळांना सुट्ट्या दिलेल्या आहेत. त्यामुळे कुठल्याही क्षणाला हे पाणी महाडच्या बाजारपेठेत, महाडच्या घराघरात शिरू शकतं अशी भीती महाडकरांच्या मनात नक्कीच आहे. परंतु सगळे महाडकर तयार आहेत.